नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
ही संघटना म्हणजे चुकीची आहे. आम्ही सिद्ध करून दाखवतो यांनी काय करप्शन केलं आहे. पंधरा दिवसात प्रकरण काढत नाही, दोन दोन महिने लावतात. या सगळ्या प्रकरणामध्ये फक्त आम्हाला अनु विश्वास आहे या प्रसार माध्यमाचा ते सहकार्य केलं तर.
तुमची काय भूमिका असणार आता पुढे?
आमची आंदोलनाची भूमिका आहे, रस्त्यावर बसतो बा, सवय लागली आम्हाला. आता उद्या चंद्रपूरला आंदोलन आहे, तिथे बसा.
नाव सांगा.
मी प्रमोद रेवतकर, अध्यक्ष, खाजगी शाळा शिक्षक संघ.
Thank you.
आम्ही खाजगी शाळा शिक्षक संघाचे पदाधिकारी आहोत. शिक्षण विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. या सगळ्या भ्रष्टाचारात वरपासून तर खालीपर्यंत सगळे इन्व्हॉल्व आहे. याचा त्याला ढकलते, त्याचा त्याला ढकलते. अप्रुव्हल होत नाही अनुकंपाचे, इतर हे बंद आहे. शासन निर्णय दोन हजार दोनचा स्पष्ट आहे, बावीस बावीस सप्टेंबर दोन हजार बावीसचा स्पष्ट आहे. इतके चांगला शासन निर्णय असताना हे अधिकारी केवळ पैशासाठी धुळीस मिळवतात, कोणाचंही लक्ष नाही. अजूनही अनुकंपाचे ग्रस्ताचे लोक तिथे बसले, इथे आहे त्या दोन पैसे नियुक्तीच नाही मिळत त्याला. त्याच्याच वडिलाची जागा द्यायची आहे, तिथं द्यायचं आहे, तिथं बॅकलॉग लागत नाही, घटनेचे आहे, पद आहे, तो जिवंत असता तर पद राहिलं असतं की नाही. या सगळ्या गोष्टी असतानाही देत नाही, म्हणून आमचं आंदोलन आहे, रोष आहे या शिक्षण विभागावर. चंद्रपूरला वर्ग दोनचा माणूस जो आत्ता प्रोबेशन पूर्ण झालं तो काम पाहून आला, वर्ग एकचा माणूस तिथे आहे क्लास वन, त्याला देत नाही कारण की तो मदत करत नाही.
या संदर्भात आपण पुन्हा कोणाला निवेदन दिले आहे? शिक्षण मंत्र्यांशी काही
आपण शिक्षण मंत्र्यांना मागेच दिलं, आंदोलन केलं आम्ही डिसेंबरमध्ये, त्यांना निवेदन केलं, त्यांनी फक्त निवेदन ठेवलं, सांगून दिलं. दुसरी गोष्ट, मांढरेंना पत्र दिले, काल पुन्हा मेसेज केला चंद्रपूरच्या संदर्भामध्ये. हे सगळे प्रक्रिया सुरू आहे, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही हतबलाव, इथे पिढ्याना पिढ्या गारत होतील इतका भ्रष्टाचार आहे. फार मोठे बोगस अप्रुव्हल झाले आहे, अप्रुव्हल बोगस इतके झाले आहे की ते अप्रुव्हल काढले त्याचा इरेज काढून टाकतात.
आरोप आहे संपूर्ण सिस्टीमच भ्रष्ट.
प्रायमरीमध्ये भ्रष्ट सिस्टीम आहे आणि चर्चाच करायला तयार नाही, आणि त्याचे ऍक्शन समोर आली की ते पैसे घेतले का ते थांबून जातात.
किती शिक्षकांचा प्रश्न आहे? किती शिक्षक आहेत?
खूप आहे, हजारो लोक आहेत. आम्ही मोजके एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून बसलेला आहोत. मोजके लोक आहे, अनेक लोक आहे, ज्युनियर कॉलेजचे लोक आहेत, त्यांना चौथा हप्ता नाही मिळाला, पैसे देतच नाही. आता पैसे मिळाले त्याचेच बिलं काढेल का?
सौम्या शर्मांशी काही चर्चा करा.
सौम्य शर्मांनी आम्हाला वेळ द्यावा आणि दोन्ही येऊन बसून त्यांनी चर्चा करावी आणि करप्शन त्या करू शकतात. त्यांच्या जमेची बाजू अशी आहे की त्यांचे मिस्टर I P S आहे, म्हणजे पोलीसही त्यांच्याजवळ आहे आणि त्या स्वतःही चांगल्या अधिकारी आहे.
नाव सांगा.
मी प्रमोद रेवतकर, अध्यक्ष, खाजगी शाळा शिक्षक संघ.
Thank you.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।